तर विद्यार्थ्यांनो, नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण महानगरपालिका स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, आपण सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच आपल्या सर्वांसाठी चारशे सत्तर पेजेसचे जे पी डी एफ आहे विद्यार्थ्यांनो, महानगरपालिका भरतीसाठी बनवलेले आहे. हे पी डी एफ आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. जोही विद्यार्थी इच्छुक असेल या पी डी एफला घेण्यामध्ये, या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला काय आहे की मराठी आणि बुद्धिमत्ता आणि मॅथ सोडून इतर सर्व जे जी के आहे ते मिळून जाणार आहे. घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. जोही विद्यार्थी इच्छुक आहे नक्कीच करा. तसेच सुपर क्लासला काय करायचं आहे, आपल्याला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या सुपर क्लासला दाखवायचा आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्यानंतर, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड होतात तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी सर्वात पहिला असा आहे, सुवर्ण मंदिर जे आहे कोणत्या तलावाकाठी आहे असा प्रश्न विचारलेला आहे. सर्वात पहिला सुवर्ण मंदिर अतिशय प्रसिद्ध असलेले मंदिर आहे, तर रंकाळा तलाव, अमृत, लोणार किंवा या ठिकाणी कात कात्रज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. अमृत तलावाकाठी जे आहे कोणते, तर सुवर्ण मंदिर हे अतिशय प्रसिद्ध मंदिर स्थित असलेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी दुसरा कव्हर करूया. बालविवाह बंदी कोणत्या कायद्याने करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. बालविवाह बंदी, संमती कायदा, शारदा कायदा, सतीबंदी कायदा किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. कोणता? शारदा कायदा. या कायद्याअंतर्गत जे आहे विद्यार्थ्यांनो बालविवाह बंदी ही झालेली होती किंवा करण्यात आलेली होती. प्रश्न तिसरा कव्हर करूया, जो की आहे गीर अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यात येते? गीर अभयारण्याविषयी प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे महाराष्ट्र, गुजरात, बिहार, तेलंगणा. ऑप्शन क्रमांक दोन गुजरात या राज्यामध्ये कोणते, तर गीर हे अभयारण्य स्थित असलेले सर्वांना दिसून येते. प्रश्न चौथा कव्हर करू विद्यार्थ्यांना, या ठिकाणी महर्षी कर्वे यांना जो भारतरत्न पुरस्कार आहे तो कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आलेला होता किंवा मिळालेला होता? व्यक्ती आहेत महर्षी कर्वे, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तावन्न. तर ऑप्शन क्रमांक किती? दोन, एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी महर्षी कर्वे यांना भारतरत्न प्रदान करण्यात आलेला दिसून येतो. प्रश्न पाचवा, उपरा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक विचारलेले आहेत. प्रश्न हा भरपूर वेळेस विचारलेला आहे. कादंबरीचं नाव उपरा आहे, तर कोण लेखक आहेत? लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, इरावती कर्वे किंवा शांता शेळके. ऑप्शन क्रमांक एक लक्ष्मण माने यांनी उपरा ही कादंबरी लिहिलेली दिसून येते.
प्रश्न पाचवा की निळे पर्वत खालीलपैकी कोणत्या टेकड्यांना म्हणतात ते विचारलेलं आहे. निळे पर्वत असे पिपरडोल, चिमूर, अंबागड, निलगिरी. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. निळे पर्वत असे जे आहे विद्यार्थ्यांनो कशाला तर निलगिरी पर्वत असे संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सातवा असा आहे, बंगालचे दुःख अश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बंगालचे दुःख अश्रू म्हणून ओळखली जाणारी नदी गोदावरी का कोशी, दामोदर किंवा नर्मदा. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दामोदर नदीला जे आहे कशाचे तर बंगालचे दुःख अश्रू असे संबोधले जात असते. तर घेऊया आठवा प्रश्न. प्रश्न आठवा असा आहे की राष्ट्रपतींना महाभियोग प्रक्रियेची सूचना जी आहे किती दिवस अगोदर दिली जाते ते विचारलेलं आहे. महाभियोग प्रक्रिया राष्ट्रपतीवर चालवली जाते, त्या अंतर्गत काय केले करण्यात येत असते, राष्ट्रपतींना बडतर्फ केले जात असते. तर प्र सूचना कधी दिली जाते? पंधरा दिवस अगोदर, बारा दिवस, चौदा दिवस अगोदर किंवा अठरा दिवस अगोदर. ऑप्शन क्रमांक तीन, चौदा दिवसाच्या अगोदर जे आहे महाभियोग चालवण्याची जी सूचना आहे राष्ट्रपतींना या ठिकाणी द्यावी लागत असते. प्रश्न नववा, मराठी कवितेचे जनक असे कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. मराठी कवितेचे जनक गोविंदाग्रज, केशवसूत, कुसुमाग्रज किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. केशवसूत यांना मराठी कवितेचे जनक म्हटले जात असते. घेऊया दहावा प्रश्न. प्रश्न असा आहे की राज्य आणीबाणी घोषित करण्याची जी शिफारस आहे राज्यपाल कोणाकडे करतो ते विचारलेलं आहे. आणीबाणीचा प्रकार कोणता आहे विद्यार्थ्यांनो? राज्य आणीबाणी. आणि राज्यपाल कोणाकडे शिफारस करतो? मुख्यमंत्री, गृहमंत्री, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक तीन, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस जी आहे राष्ट्रपतींकडे कोण करते तर राज्यपाल हा करत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी अकरावा, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर स्थित आहे? जिल्ह्याचं नाव विचारलेलं आहे. नंदुरबार आहे तर दरकेसा, अस्तंबा, वेरूळ किंवा मुदखेड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. अस्तंबा हे जे डोंगर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया बारावा प्रश्न. प्रश्न बारावा, उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत उपराष्ट्रपती, तर राज्यसभा, लोकसभा, विधान परिषद किंवा विधानसभा. तर ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे? एक, म्हणजेच राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात तर या ठिकाणी उपराष्ट्रपती असतात. आणि राष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे सदस्य नसलेले व्यक्ती म्हणतात. घेऊया पुढचा प्रश्न. भारताचे आध्यात्मिक राष्ट्रपिता असे कोणास म्हणतात? आता या ठिकाणी आध्यात्मिक राष्ट्रपिता विचारलेले आहे. स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, स्वामी श्रद्धानंद किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे स्वामी विवेकानंद यांना भारताचे आध्यात्मिक राष्ट्रपिता असे संबोधले जाते. पाहूया चौदावा प्रश्न, असहकार चळवळीची जी सर्व सूत्रे आहेत कोणाकडे सोपवण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. चळवळीचं नाव असहकार ही चळवळ आहे. तर महात्मा गांधी, पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्री किंवा राजेंद्र प्रसाद. तर ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे? एक, म्हणजेच महात्मा गांधी यांच्याकडे असहकार चळवळीची सर्व सूत्रे ही सोपवण्यात आलेली दिसून येतात. प्रश्न पंधरावा की अग्निपंख या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. प्रसिद्ध पुस्तक म्हणजेच या ठिकाणी दिलेलं आहे अग्निपंख. नरेंद्र मोदी, डॉक्टर अब्दुल कलाम, पंडित नेहरू किंवा अण्णा हजारे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच अब्दुल कलाम यांचे जे आहे अग्निपंख हे अतिशय प्रसिद्ध पुस्तक असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आहे असे. प्रश्न सोळा पाहूया. विभवन विभु विभवांतराचे एकक आपल्याला विचारलेलं आहे. विभवांतराचे एकक कोणते आहे? एम्पियर, कुलोम, व्होल्ट किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक तीन व्होल्ट हे जे आहे कशाचे? विभवांतराचे एक एकक असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न सतरावा, भारतातील सर्वात लांब धरण खालीलपैकी कोणते आहे? सर्वात लांब विचारलेले आहे. तर इंदिरा इंदिरा सागर धरण, भाकरा धरण, हिराकूड धरण किंवा नागार्जुन सागर धरण. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. हिराकूड हे धरण भारतातील काय आहे? तर सर्वात लांब असलेले एक धरण दिसून येते, लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न अठरावा पाहूया. इस्रो हे भारताची प्रसिद्ध संस्था कोणत्या क्षेत्रात काम करते? सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे. इस्रो ही संस्था कोणत्या क्षेत्रात काम करणारी आहे? अंतरिक्ष, कृषी, शिक्षण किंवा राजनैतिक. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच अंतरिक्ष अंतरिक्ष क्षेत्रामध्ये इस्रो ही भारताची संस्था काम करत असते. जसे की नासा आहे तशी आपली इस्रो आहे भारताची. तर या ठिकाणी कोणत्या मृदेमध्ये पाणी रोखून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असते? पाणी रोखून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असलेली आपल्याला एक मृदा विचारलेली आहे की कोणती आहे? जांभी मृदा, काळी मृदा, या ठिकाणी रेगूर मृदा किंवा गाळाची मृदा. तर ऑप्शन क्रमांक किती? तीन योग्य आहे. रेगूर मृदेमध्ये जे आहे पाणी रोखून ठेवण्याची क्षमता सर्वात जास्त असलेली आपल्याला दिसून येते. प्रश्न विसावा की छावा हे प्रसिद्ध पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. पुस्तकाचं नाव या ठिकाणी अतिशय प्रसिद्ध असे पुस्तक आहे छावा या नावाचे. तर विश्वास पाटील, शिवाजी सावंत, नरेंद्र या ठिकाणी दाभोळकर किंवा शांता शेळके. ऑप्शन क्रमांक किती? दोन. शिवाजी सावंत यांचे जे आहे छावा हे अतिशय प्रसिद्ध असलेले एक पुस्तक आपल्याला सर्वांना माहीत असावं की आहे.
प्रश्न एकविसावा, राज्याचा सर्व जो शासन व्यवहार आहे, कामकाज आहे, कोणाच्या नावाने चालते? राज्याचा विचारलेला आहे, सर्व शासन व्यवहार कामकाज हे तर मुख्यमंत्री, राज्यपाल, पंतप्रधान किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी विचार करा, राज्याचा विचारलेला आहे म्हणजे काय, राज्यामध्ये कोणाच्या नावाने चालला जातो, तर राज्यपाल यांच्या नावाने जे आहे राज्याचा सर्व शासन व्यवहार कामकाज हे चालवले जात असते. प्रश्न बावीसावा, राज्याचा प्रमुख म्हणून कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? कोण असतो राज्याचा प्रमुख? राज्याचा प्रमुख विचारलेला आहे या ठिकाणी राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. मुख्यमंत्री हा जो आहे राज्याचा प्रथम सॉरी प्रथम नाही प्रमुख व्यक्ती असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी तेविसावा की वंदे मातरम हे गीत जे आहे कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलेले आहे? किती महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला प्रश्न वाचल्यानेच कळून येते. तर वंदे मातरम हे गीत यमुनेच्या तीरी, गीतांजली, आनंदमठ किंवा वरीलपैकी या ठिकाणी दोन हे. तर ऑप्शन क्रमांक किती? तीन. आनंदमठ या कादंबरीमधून कोणते घेण्यात आलेले आहे विद्यार्थ्यांनो? तर आपल्यासमोर या ठिकाणी वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेले दिसून येते. प्रश्न चोवीसावा पाहूया. आनंदमठ ही कादंबरी जी आहे आता ती कोणी लिहिलेली आहे ज्यामधून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेले आहे? आनंदमठ ही प्रसिद्ध कादंबरी महात्मा फुले, महात्मा गांधी, बंकिमचंद्र चटर्जी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंदमठ ही प्रसिद्ध कादंबरी घेतली लिहिलेली आहे, ती आपल्याला सर्वांना दिसून येते. प्रश्न पंचवीसावा पाहूया. खालीलपैकी कोणत्या किरणाची जी भेदनशक्ती आहे ती सर्वात जास्त असते? किरण कोणत्या किरणाची भेदनशक्ती विचारलेली आहे सर्वात जास्त असते? गॅमा किरण, अल्फा किरण, बीटा किरण किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक किती या ठिकाणी दोन. अल्फा किरणाची शक्ती जी आहे, भेदनशक्ती जी आहे सर्वात जास्त असलेली सर्वांना दिसून येते. प्रश्न कवर करूया सव्वीसावा. कुकडी, पवना, नीरा खालीलपैकी कोणत्या नद्याच्या उपनद्या आहेत? नद्या तीन विचारलेल्या आहेत, कुकडी, पवना, नीरा. तर कृष्णा, गंगा, रावी किंवा पूर्णा. ऑप्शन क्रमांक एक कृष्णा नदीच्या कोणत्या तीन तीन उपनद्या आहेत त्या दाखवण्यात आलेल्या आहेत, कुकडी, पवना आणि नीरा ह्या सर्व. प्रश्न सत्तावीसावा की वरसगाव धरण या धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? धरणाचं नाव काय आहे या ठिकाणी वरसगाव धरणाच्या जलाशयाचे नाव विचारलेले आहे. तानाजी, येसाजी, संभाजी किंवा वीरबाजी. तर या ठिकाणी आपण कन्फर्म करूया एक वेळेस उत्तर काय येईल याचं. तर चला पाहूया उत्तर काय आहे ते. प्रश्न किती आहे? सत्तावीसावा प्रश्न आहे. सत्तावीसाव्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच वीरबाजी जलाशय असे जे आहे वरसगाव धरणाच्या जलाशयाला संबोधले जाते.
प्रश्न अठ्ठावीसावा पाहूया. बार्तमी सदनची स्थापना कोणत्या महिलेने केलेली होती? या ठिकाणी बार्तमी सदन संस्था आहे रमाबाई रानडे, ॲनी बेसंट, पंडिता रमाबाई किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. पंडिता रमाबाई यांच्यातर्फे कशाची स्थापना झालेली होती? तर बार्तमी सदन या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न एकोणतीसावा कवर करूया. या ठिकाणी सत्यमेव जयते हे जे प्रसिद्ध घोषवाक्य आहे ते कोणी लोकप्रिय केले ते विचारलेलं आहे. लोकप्रिय करणारे कोण आहेत सत्यमेव जयते या घोषवाक्याला? सरदार पटेल, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा मदन मालवीय. ऑप्शन क्रमांक चार मदन मालवीय यांनी जे आहे स सत्यमेव जयते हे घोषवाक्य लोकप्रिय केलेले दिसून येते. प्रश्न तिसावा पाहूया. अल्ट्राव्हायोलेट किरणांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? अल्ट्राव्हायोलेट किरणांचा शोध विचारलेला आहे. या ठिकाणी Froebel, Paul Muller, Robert Boyle किंवा जिनसेन. तर या ठिकाणी आपण पाहूया, कन्फर्म करूया याचंही उत्तर की काय राहाय राहणार आहे ते एक वेळेस पाहूत. तर याचं ऑप्शन क्रमांक चार योग्य राहणार आहे. जिनसेन यांनी जे आहे कोणत्या अल्ट्राव्हायोलेट किरणाचा शोध लावलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. आता आता या सुपर क्लासला काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम एक लाईक करायचं आहे. तसेच आपल्यासाठी काय करायला काय केलेलं आहे, चारशे सत्तर पेजेसची जे पी डी एफ तयार केलेली आहे ते घेण्यासाठी ब्याऐंशी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी. यामध्ये आपल्याला काय आहे की अर्थशा नागरिकशास्त्र असो, या ठिकाणी राज्यशास्त्र असो विद्यार्थ्यांनो, तसेच भूगोल, इतिहास, जनगणना दोन हजार अकरा, महानगरपालिकेविषयी अतिशय स्पेशल क्वेश्चन्स असतील, हे सर्व जे आहे चारशे सत्तर पेजेसच्या M C Q P D एफमध्ये cover केलेली आहेत. तर जोही विद्यार्थी घेऊ इच्छित असेल ना, नंबर आपल्याला दिलेला आहे, या नंबरवर मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज. आणि एकशे एकोणपन्नासचं पेमेंट तुम्ही जसे केले की आपल्याला काय होईल की हे जे पी डी एफ आहे चारशे सत्तर पेजेसचे लगेच दिले जाईल, तर नक्कीच घ्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या क्रमांकाला स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.